नमस्कार प्रमोद, आपल्याला माहीतच आहे की सध्या देश पातळीवर विधवा प्रथा निर्मूलन चळवळ अभियान चालू आहे. म्हणजेच विधवा महिला सन्मान व संरक्षण कायदा अभियान, ह्या दोन्ही नावाने अर्थ एकच. आता अभियान संपूर्ण भारत देशामध्ये हळूहळू हळू प्रसार होत आहे, म्हणजे फैलावत आहे आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. अनेक महिला विधवा ह्याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. मात्र ह्या सहभागी झालेल्या काही महिलांना काही शासकीय कार्यालयामध्ये काही वेगळे अनुभव आलेले आहेत. एक विधवा महिलेने कुंकू लावलं, गळ्यात मंगळसूत्र बांधलं, बांगड्या घातल्या, चांगली साडी घातली, स्नो पावडर केलं आणि फोटो काढला. आणि एक प्रस्ताव दाखल करण्याच्या टायमाला त्या प्रस्तावासमोर तो फोटो चिटकवला. ज्यावेळेस तो प्रस्ताव एका महिला कर्मचाऱ्याच्या समोर आल्यानंतर तिने त्या बघितल्यानंतर तिने त्या संबंधित महिलेला बोलवून घेतलं आणि विचारलं, तुम्ही विधवा आहेत ना? ती म्हणली हो. आणि म्हणले, मग हे फोटो तुम्ही असा कसा लावला आहे? हां, तुमच्या कपाळाला गंध आहे, गळ्यात मंगळसूत्र आहे. तर ते म्हणले, काय का मी तशीच आले ना. मग म्हणले, असा फोटो नाही, हे फोटो बदला, दुसरा प्रस्ताव तयार करा आणि बिगर कुंकाचं, बिगर बांगड्याचं, बिगर मंगळसूत्राचं फोटो काढा. ह्याने तर तुमचं लग्न झालेलं आहे वाटतंय ना, म्हणजे तुमचा नवरा जिवंत आहे, तुम्ही आम्हाला फसवताय, ह्याचा अर्थ असा होतो. मग ते म्हटले की नाही नाही, म्हटले माझ्या नवरा माझ्याकडे सर्टिफिकेट आहे माहिताचं, पण घरी तुम्ही जर म्हणले असता तर घेऊन या, तर मी आणलं असतं. अशा दृष्टीने त्या महिलेचा त्या महिलेकडून एक प्रकारचा अपमान झालेला आहे असं म्हणता येत नाही. तर तिचं एक प्रकारचं जी परंपरा, रूढी परंपरा विधवा म्हणून जी प्रतीक आहे की कपाळ पांढरं कपाळ पाहिजे, मंगळसूत्र नसलं पाहिजे, बांगड्या नसल्या पाहिजे, साधी साडी पाहिजे, तरच ती विधवा, हे आपल्या डोक्यामध्ये भिनलेलं आहे. आणि या अभियानामुळे जो बदल झालेला आहे, त्या बदल झाल्यामुळं त्या महिलेला एक प्रकारचा मनस्ताप झाला. परंतु मला त्या महिलेचा अभिमान आहे. तिने कुंकू लावलं, मंगळसूत्र घातलं, फोटो काढलं आणि दाखवलं, म्हणजे एक प्रकारचं अभियानाचंही यश आहे. मग मी ह्याच्यावर खूप विचार केला, काय करावं काय नाही. आणि म्हणून मी भारत सरकारला आणि राज्य सरकारला विनंती करतो की प्रत्येक विधवा महिलेला एक ओळखपत्र द्या. जसं आपलं मतदानाचं कार्ड असतं किंवा आधार कार्ड असतं, त्याच आकाराचं एक प्रत्येक विधवा महिलेला एक आयडेंटिटी कार्ड शासनाने शासनाच्या सही शिक्क्याचं, म्हणजेच अशोक चक्राचं शिक्क्याचं आणि विशेषतः प्रत्येक जिल्ह्याच्या, तालुक्याच्या माननीय तहसीलदार साहेबांच्या सहीचं आणि शिक्क्याचं त्यांना ओळखपत्र देण्यासाठी शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा. आणि आपल्या भारत देशामध्ये ही पूर्ण प्रथा असल्यामुळं जवळजवळ 5.5 ते 6 कोटी विधवा महिला भारतात आहेत आणि ह्या विधवा महिलांना कुठल्याही शासकीय कामामध्ये काय गरज लागली तर पटकन कार्ड काढलं, दाखवलं, प्रश्न मिटला. म्हणून मी भारत सरकारला आणि राज्य सरकारला विनंती करतो की प्रत्येकाने हा ओळखपत्र देण्यासाठी आपण त्यांच्यासाठी योग्य तो निर्णय घ्यावा. आणि जर त्यांना घेता येत नसेल निर्णय, तर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये हा एक स्पेशलपणे ग्रामसभेमध्ये ठराव घ्या आणि त्या ठरावामध्ये तो ठराव पास करा की आपल्या गावातील प्रत्येक विधवा महिलेला ग्रामपंचायतीमार्फत ओळखपत्र देण्यात येईल आणि त्यानुसार त्याची कारवाई करावी. आणि यासाठी सरपंचाने पुढाकार घेतला तरी चालेल आणि त्यांनी घ्यावा अशी मी भारतातल्या सर्व सरपंचाला विनंती करतो. आणि आपल्या देशामधल्या 5.5 ते 6 कोटी महिलांना ओळखपत्र देऊन एक सन्मान करावा एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. या संदर्भात मी लवकरच 1-2 दिवसामध्ये केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला पत्रक पाठवून याची मागणी करणार आहे. धन्यवाद.